वाजतच पाऊस आले ना. आता आमचं आज साडेचार हजार रुपयाचं नुकसान झालंय. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, आज सुद्धा ह्या मेहनतीवर आजच्या पाणी फिरणार आहे. तर मारले आळीचं औषध. हो, तुमच्याकडं पाऊस आहे का मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तिकडं तर असं काय तिकडं बघा. हाय नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सर्वजण कसं काय, बरं आहे का मित्रांनो? जरा आवाजमध्ये थोडासा चेंज झाला आहे आणि आज सकाळ सकाळ बघा मला जरा मकाला औषध फवारायचं आहे. तुम्हाला दाखवतो कसं काय तयारी चालली आमची, औषध कुठलं मारायचं आहे आणि काय, चला दाखवतो. मी अजून आंघोळ वगैरे काही केली नाही, काय नाही. चला, पाऊस पण जरा चिरचिर यायला लागले. मित्रांनो हे आपलं इंजन आहे. खालच्या प्लॉटला मित्रांनो फवारा लागली बघा.
तर बघा मित्रांनो, आताच आपलं आमचं फवाराय झालं आणि आता आंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे झालो. आणि आता बघा बाहेर मुलांना वगैरे झोके वगैरे बांधून दिले, आमचं जेवण वगैरे सगळे झाले आणि आता अकरा वाजून गेलेले आहेत. आज रविवार असल्यामुळं जरा मुलं लई कडाकडा करतील, त्याच्यामुळे म्हणलं झोका बांधून द्यावं, मग झोक्यात वगैरे खेळतील. तर बाहेर खेळायला तुम्हाला दाखवतो कसे खेळतील बघा.
गैबाने आणि बसकी.
असं साड्यांचं दोन झोकं बांधलेलं. ए
ला इकडं हो, लात घाल, लात घालीन तुझ्या डुंगणात. निघ बाहेर.
तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, आज सुद्धा ह्या मेहनतीवर आजच्या पाणी फिरणार आहे. आणि आता खूप असा पाऊस उतरलेला आहे आणि आता सध्या पावसाचं वातावरण झाले बघा, बघू शकता तुम्ही. आता पाऊस शंभर टक्के येणार म्हणजे येणार. आणि ह्याच्यावर मारले आळीचं औषध, तुम्ही औषध मारलेलं बघितलेच. आणि आता तुम्हाला सांगतो चारचं टायमिंग झालेलं आहे आणि सकाळी सकाळी साडेसहाच्या दरम्यान औषध मारले. आणि आता बघा सुरुवात केली आहे पावसानं. आणि ह्याच्यामध्ये औषध मारलं होतं साडेचार हजार रुपयाचं औषध मारलं होतं. तुम्हाला सांगतो तण जळायचं आणि आळीवरचं औषध मारलं होतं बघा. तर आता ह्या तिन्हीच्या तिन्ही प्लॉटवर औषध मारलं होतं बघा. तर आता पावसानं सुरुवात केली, पाऊस येच लागले बघा, ये लागले पाऊस. आता आज फिरलंच पाणी बघा, मेहनतीवरून सगळ्या पाणी फिरलेलंच आहे. आणि त्यात आपलं साडेचार हजाराचं नुकसान झाले. ए
बघायला लागली ती करायला लागली. या.
काय करायला लागलाय?
मगाशी फोन मध्ये बघितलेलं तिकट घरामाग जाऊन बघून या की.
हे बघा मित्रांनो, पाऊस तुम्ही बघा तिकडं काय सुद्धा तिकडलं दिसत नाही आता. आता आलंय जवळ, वाजतच पाऊस आलाय ना. आता आमचं आज साडेचार हजार रुपयाचं नुकसान झालंय. आता येईल निवांत पैकी पाऊस.
हे असा पाऊस आलाय आणि अख्ख्या मेहनतीवर आजच्या पाणी फिरलेलं आहे म्हणजे आहे. बरं पाऊस यायला आलाय, तुझं काय म्हणणं? आज औषध मारलेलं
चांगला काय होईल ते औषध.
हा काय होत नाही आता.
आता सुनीताकडे देरी मगाशी फुलेच सोडते ती बायच्या भरतात. कुठं नाही.
हा असा पाऊस कसा आला काय समजेना मित्रांनो. तुमच्याकडे पाऊस आहे का मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तिकडं तर असं काय तिकडचं एक सुद्धा झाड दिसायला दिसत नाही. बघा दाखवा बरं बघू,
काय नाही नीट गरगटा करून ठेवला सर.
दा बघू तर की मला. हा ना काय टाळ्या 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 कर बघू काय काय केलं.
अडकून वतलीले.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आणि इकडं मामाच्या गावाला केलं.
कुठं मामाच्या गावाला
अयो कसं अडकली रे.
हे काय पाऊस बंद झाल्यापासून तुम्ही हेच खेळताय का? पाऊस चालू होता तेव्हापासून
पाऊस चालू झाल्यापासून.
काय करू?
आणि इकडं आम्हाला खेळू द्या. चल मम्मी.
ए कोकिळाचा आवाज काढ इकडे, कोकिळाचा आवाज काढ.
कोकळीचा
हां कोकिळाचा आवाज काढ.
कोकिळीचा मला आता येत नाही हो.
हां इथे इथं उभा राहून काढ. हां
कसं करायला लागला यार.
हां हां काढ घे.
गाढवाचा काढते बाई, गाढवाचा.
हां काढ, मला कसा काढतो?
गाडावर.
हां हां काढ. हां कोकिळाचा काढ.
सातला आली बागेमधनं आली सातला.
हां काढ कोकिळाचा काढ, कोकिळाचा काढ.
येत नाही मला.
अरे तसं नाही रे, तू आधी काढत नव्हता का? कू कू काय करत
हां नीट काढ, पुढे येऊन काढ. हां चल पुढे येऊन काढ. हां थोडा थोडा स्पीड स्पीड कमी कर, स्पीड थोडं का. अरे थोडं स्पीड कमी कर की जरा, हळूहळू हळूहळू.
काय मी काय गाडी आहे काय? किती आता झालं की आता झालं की दिला.
हम्म, छान आहे छान आहे.
आता कबूतर काढू का?
हां.
येतोय ना मला.
मग ह्याचा म्हशीचा म्हशीचा कडव आणि ह्याचा मोराचा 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 कडकी, मोराचा कडकी. ते शिर्डीचा झाला.
माऊ माऊ
आणि ती साडी आहे तशी कांबरून घेतली.
मांजरा.
म्याऊ
नऊला ना.
म्याऊ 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 म्याऊ. चपाती नसली तर भाकर टाका, भाकर नसली तर दूध टाका, दूध नसलं तर भात टाका, भात नसला तर कालवण टाका, कालवण नसलं तर
बर.
कालवण नसलं तर काय?
कालवण टाकलं नसलं तर त्याला गलाय.
हम्म, बरं अभ्यास केला का सगळा? हा.
काय केलाय तंदा?
ए सोन्या, अभ्यास केलाय का?
होय तंदा. बाय, मी जातो आता.
बरं चला, बाय बाय.